तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Hinganghat उपजिल्हा रुग्णालयातील वैद्यकीय अधीक्षकांची जागा दोन वर्षांपासून रिक्त असल्याने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातर्फे प्रदेश सरचिटणीस अतुल वांदिले यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत राज्याचे आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांना चोवीस जुलै रोजी निवेदन देण्यात आले. रुग्णालयात दोन वर्षांपासून वैद्यकीय अधीक्षक नसल्यामुळे तात्पुरता प्रभारी चार्ज राहुल डॉक्टर राहुल भोयर यांना देण्यात आला आहे. कायमस्वरूपी वैद्यकीय अधीक्षक नसल्याने येथील रुग्णांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत असल्याचा आरोप निवेदनातून करण्यात आला आहे. याचसोबत मॉड्युलर I C U व ड्रामा केअर युनिटसहित सोनोग्राफी मशीन तात्काळ रुग्णांच्या सेवेत सुरू करण्याची मागणी देखील करण्यात आली आहे. सर्वसामान्य गोरगरीब रुग्णांच्या या समस्या तात्काळ न सोडवल्यास रुग्णालयामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येणार असल्याचा इशारा राष्ट्रवादीच्या वतीने देण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता सचिन महाजन, हिंगणघाट, वर्धा.
हिंगणघाट उपजिल्हा रुग्णालय या संदर्भात तक्रार करण्याकरता आज आम्ही अतुल भाऊ वांदिले यांच्या मार्गदर्शनात राष्ट्रवादी काँग्रेस शहर यांच्यातर्फे निवेदन देत आहोत. एकीकडे जिल्ह्यातील चार चार आमदार अ, सा सेवाग्रामची सेवाग्राम रुग्णालयाची तक्रार करतात आणि मोठे प्रश्न उपसतात, पण हिंगणघाट रुग्णालयाची हालत एकदम म्हणजे जनावरापेक्षाही बेकार आहे. तिथे म्हणजे पेशंटला मुंग्या लागत आहे, इथपर्यंत परिस्थिती या रुग्णालयाची आहे. इथे कोणतंही trauma centre trauma care centre नाही किंवा पदं रिक्त आहे. एकशे आठ पदं असून फक्त नव्वद लोकांचा स्टॉप इथे आहे. हे जिल्ह्याचं म- म्हणजे तालुक्याचं मोठं ठिकाण आहे आणि कोणाचंही लक्ष नाही. रात्री जर पेशंट गेला, आता पावसाळ्याचे दिवस आहे, पावसाळ्याच्या दिवसात आपण पाहत असाल मोठ्या प्रमाणात सर्पदंश, विंचूदंश असे मोठे प्र प्रकार होत असते, पण छोट्या छोट्या गोष्टीसाठी रेफर रेफर हा एकमेव शब्द या रुग्णालयाला लागलेला आहे. माजी सन्माननीय अ, उपविभागीय अधिकारी तसेच राज्याचे आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना विनंती आहे की हिंगणघाटमध्ये एकदा व्हिजिट द्या, अन्यथा आठ दिवसात जर आपण या रुग्णालयावर कारवाई केली नाही किंवा इथले जे डॉक्टर प्रायव्हेटमध्ये आपले दवाखाने थाटलेले आहे यांच्यावर अंकुश जोपर्यंत लागत नाही तोपर्यंत आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस स्वस्थ बसणार नाही. आणि येत्या आठ दिवसात जर रुग्णालयाची परिस्थिती स्वच्छ झाली नाही किंवा सुधारणा झाली नाही तर राष्ट्रवादी काँग्रेस तर्फे अतुल भाऊ वांदिले यांच्या नेतृत्वात मोठ्या प्रमाणात जनआंदोलन उभारण्यात येईल. मी आपल्याला इतकी माहिती देतो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.